शिवसेना शिंदे गटाचे मंगेश पांढरे यांनी मोहोळ नगर परिषदकडे दिनांक 15/9/2025 रोजी मोहोळ नगर परिषदकडे निवेदन देण्यात आला होता. शिवसेना शिंदे गटाचे मंगेश पांढरे यांनी 2 दिवसात मेन रोडचे खड्डे नाही बुजवण्यात आले तर मी त्या खड्ड्यात बसून आंदोलन करीन असा इशारा मंगेश पांढरे यांनी दिला होता. मोहोळ नगर परिषदचे अधिकारी हे मिलीभगतचे ठेकेदाराशी संगतमताने ठेकेदारांना काम देऊन कामाची न विचारपूस करता, न व्हिजिट देता ठराव मंजूर होतो. परंतु वाड्या वस्त्यावर बघितले असता नायकवडे नगर, क्रांतीनगर, बागवान नगर, दत्तनगर, सोमरायनगर या ठिकाणी रस्त्याची कसलीच नगर परिषदेची सुविधा नसल्यामुळे नागरिकांचे हाल होत आहे. ह्या नगर परिषदने आजपर्यंत कसलीच फवारणी न करता जनतेच्या खिशाला करांचा बोज वाढवलेला आहे. पहा मंगेश पांढरे यांची प्रतिक्रिया.
या इंजिनियर बागलचं करायचं काय?
खाली मुडकं वर पाय.
हा मोहोळ नगर परिषदचं करायचं काय?
खाली मुडकं वर पाय.
आम्ही परवा दिवशी मोहोळ नगर परिषदला शिवसेना, आमचा पक्ष शिवसेनेच्या वतीनं या मोहोळमध्ये जेवढे खड्डे मेन रोडला पडलेले आहेत ती तत्काळ बुजवा म्हणून आम्ही निवेदन दिलेलं होतं. तरीसुद्धा इंजिनियर बागल, शिवसाहेब डोके यांनी आमचे पदाधिकारी यांनी वेळोवेळी आंदोलनाचा पवित्र घेतला. मोहोळमधल्या आमच्या काही महिला नगर परिषदच्या खाली आंदोलनाला बसल्या. आज मोहोळ शहराची अवस्था अशी झालेली आहे, एखाद्या कुठल्या जंगलात किंवा एखाद्या माळ रानावर जसा रस्ता असतो तो सुद्धा चांगला असतो, परंतु ह्या मोहोळच्या नगर परिषदच्या जसं आज 8 ते 9 वर्ष झालं प्रशासन लागू आहे, पण ह्या मोहोळ नगर परिषदचे शिओ आणि अधिकारी ही लोकांना एवढा त्रास होत असताना सुद्धा आमच्या वृद्ध महिला असलेली, म्हातारी माणसं असलेली, शाळेत जाणं येणारी लेकरं असलेली, कुणाचा सुद्धा विचार न करता परवा नगर परिषदचे 2 कर्मचारी खड्ड्यात पडलेले आहेत, तरी सुद्धा त्यांना अक्कल येत नाही. आत्ता इथं पुढं गाडीवर एक जण आत्ता खड्ड्यात पडलेला. एवढी बिकट अवस्था असताना सुद्धा ह्या नगर परिषदला जाग येत नाही. त्यामुळं आम्ही या खड्ड्यात बसून आंदोलन करणार होतो. त्यांना निवेदन दिलं होतं. बागल साहेब पत्र देतो म्हणत होते, निस्ती यांची पत्र घेऊन आणि ही खड्डे बुजवण्याची पद्धत ह्यांना ह्या नगर परिषदवर इंजिनियर कोणी केलं ही प्रश्न पडतोय. डांबरी रस्त्याचे खड्डे कुठं मुरुम टाकून आणि कुठं सिमेंट कॉन्क्रीट टाकून खड्डे कधीच बुजत नसते ते. डांबरीवर खड्डे बुजवायला ही डांबर टाकावं लागतं, खडी टाकावं लागते. यांना इंजिनियर कोणी केलं एवढं सुद्धा कळत नाही. जोपर्यंत तुम्ही डांबरीचे खड्डे डांबर आणि खडी टाकून उत्कृष्ट दर्जाचे जोपर्यंत तुम्ही खड्डे बुजवत नाही तोपर्यंत या खड्ड्यात बसून आमच्या शिवसैनिकाचं आंदोलन चालू राहील, ह्याची नोंद घ्यावी. हे मोहोळमधले नागरिक आहेत, ह्यांच्या व्यथा ऐका तुम्ही.
आंबेडकर चौकात आमच्या घराकडे चालले होते वडील, तर आंबेडकर चौकात पुढं आले, त्या खड्ड्यात पडले. ढवळे दवाखान्यात नेऊन त्यांना ॲडमिट करून आलं. आज 3 महिने त्याला अपघात झाले, जवळजवळ 1.5 लाख रुपये खर्च आला. आता सध्या झोपण्यात घरी.
कधी पडले?
दवाखान्यात तुम्हाला दाखवतो सगळं पाहिजे तर.
मग तुम्ही यासाठी तुम्ही तक्रार केली का?
तक्रार कोणाकडे कोण दखल घेत नाहीत.
मुख्य अधिकारी आहेत की?
हे दखल घेत नाहीत.
मुख्य मुख्य अधिकाऱ्याला मी तुमच्या मार्फत एवढं सांगू
मुख्य अधिकारी असतात का?
साफसफाई कामगार सुद्धा येत नाहीत आमच्या.
इच्छितो, इथून पुढं माझ्या मोहोळमधला एक जरी नागरिकाला कुठली दुखापत झाली तर आपल्यावर रितसर फिर्याद गुन्हा दाखल करण्याचं काम ही शिवसैनिक केल्याशिवाय राहणार नाही. परवा एक महिला पडली, त्या महिलेला सुद्धा दवाखान्यात नेण्याचं काम आमचे नेते रमेशजी बारसकर यांनी केलेलं आहे. जर वेळोवेळी तुम्हाला सांगून जर मोहोळमधले जर नागरिक सारखे पडत असतील, आता त्यांनी सांगितलं त्यांच्या वडिलाला 1.5 लाख रुपये दवाखान्याला खर्च झालेला, ते पैसे तुम्ही दवाखान्याचे शिओ इंजिनियर देणार आहेत का?
दवाखान्यात कागदपत्र सुद्धा तुम्हाला दाखवतो पाहिजे. काय करावं?
जर अशा पद्धतीनं आपलं काम चालू राहिलं तर आपल्यावर रितसर गुन्हा दाखल करण्यात येईल, हे जे आपण नोंद घ्यावी.